मामा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या हो निवडणूक आहेत आणि स्वतः तुमचे चिरंजीव सिराज भरणे पंचायत समितीला कुटुंबातील दुसरी पिढी राजकारणात सक्रिय होते काय सांगत नाही राजकारणात्मक म्हणण्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना आहे की माझा चिरंजीव ते जर नुकतंच कॉलेज झालेलं आणि कॉलेज संपल्यापासून तो, तो समाजकार्यामध्ये नेहमी भाग घेतो लोकांना मदत करतो सहकार्य करतो मोठी मोठी आरोग्याची शिबिरे भरवतो आपल्या सर्वांना माहिती की मागच्या अर्धा दिवसापूर्वी अपंगात दिव्यांग बंधुवांचा खूप मोठा आमचा मेळावा त्यांनी आयोजित केला होता आणि खूप मोठं साहित्याचं वाटप साधारणतः पाच कोटी रुपयाचं साहित्याचं वाटप इंदापूर तालुक्यामध्ये त्याच्या माध्यमातून भगवानराव भरणे प्रश्न माध्यमातून त्यांनी केलं आणि अनेक कामामध्ये तो सामाजिक रस करतोय खरं त्याची निवडणूक लढवायची इच्छा होती का तर मी प्रामाणिकपणे सोन त्याची इच्छा अजिबात नव्हती शेवटी कार्यकर्त्यांचा आग्रह त्याला निवडणुकीला सामोरं जावं लागलं तो पुण्यावरून निवडणुकीसाठी आला फॉर्म भरला आणि आजही तो त्याच्या कामानिमित्त पुण्याला गेला परंतु तो येईल पण त्याला एक निवड असल्या त्याला एक आवड असल्यामुळे निश्चित प्रकारे एक चांगलं काम तो पंच समितीच्या माध्यमातून भविष्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न तो, तो करेल काल विरोधक काल विरोधकांकडून एक टीका करण्यात आली की सत्ताधार म्हणजे नेत्यांच्या घरीच उमेदवारी दिली जाते कार्यकर्त्यांना का दावलं जात मला तर असं म्हणायचं की ज्यांनी हा आरोप केला किंवा जे असं मानतात खरं त्यांना पण ते मतदारसंघ त्यांना मोकळे होते त्यांनी पण खरं त्यांच्या मतदारसंघामध्ये त्याने त्यांच्या घरातली उभा केली असते तर उलटा आनंद झाला असता शेवटी असं एखाद्या घरामध्ये जर मुलगा किंवा मुलगी मी हर्षण पाटलांच्या मुलीचं अंकिततेचं उदाहरण घेतो जर ती चांगलं काम करत असेल तर तिला नाही म्हणणं किंवा त्यांचा मुलाचा किंवा त्या मुलीचा काही दोष आहे की आपला वडील कुठेतरी राजकारणामध्ये कोणतं आहे शेवटी ज्याच्या अंगात कर्तृत्व सिद्ध करून दाखवत असतो त्यामुळे उमेदवार दिलेले आहेत असं कोण टीका करतं त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं नाही मी कॉमेंट्स करत एक वाचली कुणीतरी कॉमेंट्स केली त्या कॉमेंटमध्ये खाली एक जणांनी लिहिले दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा मग स्वतःच्या घरातली दुसऱ्याला हे करण्यापेक्षा दुसऱ्याला ही करण्यापेक्षा स्वतःच्या घरातली मग उमेदवारी प्रत्येकाने उभा करायला पाहिजे त्यांनी उभा करायला पाहिजे बाबा खर तर हर्षवर्धन पाटील कटर विरोधक राहिलेले आहेत पंधरा वर्ष झालं तुमचं राजकीय वैर आहे एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढल्या तीन पराभूतांचे तुमच्याकडून झाले सगळं झालं आणि असं असताना आज तुम्ही दोघे एकत्र आलाय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत पाठीमागताना काय वाटतं आमचं भांडण काही काही बांधाचं भांडण नाही आम्ही काही एका वरती आमच्या काही दोघांच्या गुन्हे दाखल नाहीत शेवटी राजकारणामध्ये राजकारणामध्ये ते वेगळ्या पक्षामध्ये होतो मी वेगळ्या पक्षामध्ये होतो आणि ते वेगळ्या पक्षाची तिथे त्यांची भूमिका मांडत होते मी माझी भूमिका मांडत होतो कधी त्यांना यश आलं कधी मला यश आलं परंतु आमचं काय वैयक्तिक असं कुठलं भांडण नाही एक शेवटी पाटी कुठलाही एखादा कार्यक्रम त्यांच्या घरचा असू द्या माझ्या घरचा असू द्या ते माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते हजेरी लावत होतो लावत होते आणि त्यांच्याही घरच्या मी हजेरी लावत होतो भांडण फक्त आमचं निवडणूक राजकारणापुरतं होतं आणि शेवटी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमचे त्यांचे नेते आदरणीय ने पवार साहेब आमचे नेते अजितदत्त पवार साहेब यांचं भांडण वरच दोघांचं मिटल्यामुळं त्यांचं भांडण त्यांनी पक्ष त्यांनी एकत्र निर्णय लढण्याचा निर्णय घेतल्यामुळं साहजिकच आहे की आम्हा दोघांना तर दोन्ही आमच्या दोघांच्या नेत्याचा आदेश आम्हाला दोघांना पाळावा लागलेला आहे त्यामुळे आम्ही दोघं एकत्र हे निवडणुका लढवतोय या निवडणुकीमध्ये आठ जागा तुमच्या आहेत तुमच्या विरोधात आता जेडपीच्या आठ जागा पंचायतीच्या सोळा जागा तुम्ही दोघे एकत्र आहात भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष तुमच्या समोर काय आता गुलालाच तुम्हाला सर्वांना माहिती की गुलाल तुम्ही मला वाटतं पाच तारखेला मतदान होईल मतमोजणी मला वाटतं सात तारखेला मतमोजणी आहे आपण या हे माझं रेकॉर्ड करा हे माझा रेकॉर्ड ठेवा चोवीस चे चोवीस उमेदवार जिल्हा परिषद पंचायत चोवीस उमेदवार हे प्रचंड मत निवडून तर येतीलच प्रचंड मत निवडून येतील आणि तुम्ही मला हे माझा रेकॉर्ड करून हे तुम्ही नंतर रेकॉर्ड हा परत लोकांना असं वाजवलं तरी हरकत नाही